त्या साहिलने पुरी वाट लावून टाकली तो अख्खा मीलची भेंडी, त्या aura- मायनस करून टाकला आमचा.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये.
लटकून आहेत माझ्या.
एवढा ट्रॅफिक लागलं का काय माहिती की विमल खायला थांबला.
हा, विमल खायला थांबला.
मगाचा विमल खायला अरे हा एवढा घाण वास येतो तोंडात त्याच्या.
तो विमल खाऊन येत असेल मग.
अरे
तो चुळा भरत असेल बहुतेक विमल खाल्लेल्याचे.
आला, मी घ्यायला गेलो पिशवी. शी शी.
हे मी घरी जेवण सोडून आलोय हा, खायला जायचं म्हणून.
मग काय तुला काय खायचंय?
हा, आपण गरबर खायला चाललोय.
काय खायचंय तुला?
गरबर
गडबड
तुला पण आम्ही व्हेज खायला लावणार. गरबर
गडबड गडबड.
गरबर गरबर खावा तुम्ही गरबर.
गरबर. तुझे तुझे हात आहे दाखव व्लॉग मध्ये, तुझे आहे व्लॉग.
मी दे दे पैसे दे, दे पैसे दे.
त्यामुळे मी मागवलंय.
मी पैसे दिले आणि मोठेपणा करतो. हा भाई लोग ऑर्डर आ चुकी है हमारी, देख सकते हो.
भीक मागितली आम्ही लोकांसाठी.
हा माझे पैसे, तू भीक मागलीस माझ्याकडनं आता असं म्हण.
तुला ना ह्याच्यात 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 रुईला स्टिंगच दिली पाहिजे.
स्टिंगच देतो त्यांचं, स्टिंगच देतो.
ए तुला ना पुढे ब्लॉग बघत राहा, तुम्हाला रॉकी भाई दाखवतो.
स्टिंग बिंग नाही, आम्ही जास्त माग. हा बघत बसा तुम्ही.
खरं म्हणजे रॉकी भाई एरियाच आहे, रॉकी भाईचा एरिया आहे, एरिया कुठे देता रॉकी भाईचा?
कुठे कुठे लिहिलंय ते? कुठे लिहिलंय कुठे? ते नाही, ते चाळ होती कुठली तरी.
ही अगरबत्ती
6 नंबरला जावा आणि इथं जावा.
मस्त
चल दाखवतो ना तुला रॉकी भाईची चार.
चला रॉकी बाईच्या चाळी जाऊया.
रॉकी भाई का इलाका, रॉकी भाई का कानून.
रॉकी बाई का धमाका.
बोले तो बोले बर्गर खायला चाललोय आपण, दाखवायचंच नाही तर सगळं भाई पब्लिक पैसेवाली आहे, एकदा प्लॅन लगेच बनतो.
गरबर. ओ भाई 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 ओ <laughs> आता झालं, आता समजलं त्यांना.
कट करायचं ते.
नाही
तू सीट मारायची टाकायचं नाही.
सलाम रॉकी भाई.
भाई, रॉकी का इलाका, रॉकी का धमाका, रॉकी पासून सावधान. देखो क्या पी रहे हम लोग, दिखा नहीं सकते. ये देख, आम्ही हे पिलो, सस्तावाला आहे जरा. असं वाटतंय साहिल दारू पितोय, पण ती दारू नाही आहे, समजलं काय?
एक दोन
2000 years later.
तर आम्ही आलो होतो मॅकडॉनमध्ये. हे देखो, फोटो चालू केले साहिलने.
इकडे फोटो बघ.
ए शिवी घातलीस ना. फोटोशूट चालू आहे साहिल. ओ फोटो दाखव रे.
फोटोशूट नाही काढलोय, असंच काढलाय रॅन्डम.
रँडमली फोटो काढलेले आहे.
हो रँडमली मस्त आलेले आहे.
गुणवत्ता होलसेल किमतीत. काय मार्क विकतात ते विचारलं ना.
मार्क
हा, गुणवत्ता होलसेल किमतीत.
मार्क फुकट देणार.
मार्क पकडले.
पैसे घेऊन मार्क देणार ना.
मसाला असतो वर.
आमचा मील आलेला आहे. ह्या लोकांचा काय व्हेज बर्गर, काय रे व्हेज, नॉर्मल व्हेज, नॉर्मल आहे.
व्हेज मॅक आलू टिक्की,
मॅक आहे,
मॅक आलू टिक्की
मॅक आलू टिक्की,
मॅकलोडी,
veg
Mac आलू टिक्की.
मॅक आलू टिक्की, मॅक आलू टिक्की सस्तावाला घेतलाय आपण, चिकनवाला घेतलाय.
चिकन सरप्राईज आहे
हा
सरप्राईज.
Chicken surprise.
तुमचा सस्तावाला आहे, हा महागातला आहे.
आम्ही गरीब आहे, आम्ही गरीब आहे, गरीब आहे.
प्राईस डर्टी
तुमचा किती? 60 रुपये ना?
आम्हाला मदत केली आहे निखिल दादा यांनी,
माझा 180 रुपयेच आहे ना.
चपातीत बेसनची पोळी टाकून खाते पण ती.
चपातीत बेसनचे पोळे टाकून खातात तिथं. हा त्यांच्या कृपेने आम्ही खातोय आज.
त्यामुळे आम्ही त्याच्या कृपेने आम्ही हे खातोय.
हे नाही आणि ते काय
हा काय काय काय
जाऊ दे, पर्सनल गोष्टी आहेत गाईस, सांगू नका.
काय खोटं काय असायला आलं, रिअल आलेलं.
आणि चिंटू
Oxygen
Taking oxygen not a coke.
तो टिश्यू बाजूला ठेवा, आमच्याला मिस कर. हा पकड ना टिश्यू. नाही माझी चटणी लागते.
अश्लील. तुम्ही कसं रे असं घाण खाता, तोंडाला बिंडाला लावून?
प्रोफेशनल कसे खातात ते तुम्हाला इथे दिसेल.
फुल पाडापाडी.
संपलं काय? आणि तू चिकन बर्गर घेतो, जवळ आणि भाकरी खातो,
मी चिकन बर्गर खातोय आणि आमच्या त्या पुढे पोरी बसल्या आहेत ना, त्या चपाती आणि बेसनच्या पिठाचे पोळी खातात आणि असं दाखवतात की आम्ही काय खातोय आणि हे नाही ते मोठेपणा.
आणि घरी जवळ आणि भाकरी खातो. हा, आणि तू काय केलं? जवळ आणि भाकरी खाणार आहे.
जवळ भाकरी खाल्ली मी. मी तर बघ चिकन बर्गर खाल्लाय, तो पण एक्स्ट्रा लार्ज डबल ट्रिपलवाला खाल्लेला. दिसताना छोटा दिसत होता. मी बाजूला टिक्की काढून ठेवलेली इथं चिकनची. हसतोय खाला
हा उठा पटेल मारतोय.
हा फुकट पडेल. हा आज पण माझ्या पैशाने खायला आला आता पण. झेप्टोच्या पण मग अशी ते माझ्या पैशाचा.
मला माहित नाही प्रोफेशनल कसे खातो म्हणून मला शिकवले. नेक्स्ट टाइम ना जरा मी कपडे मी देतो तुम्हाला, टेन्शन घेऊ नका. तुझी ड्रेसिंग दाखव जरा पब्लिकला, तुझी ड्रेसिंग दाखव ब्लॉग.
इथं मी 3,500चे बुटं घालतो आणि तुम्हाला हे सांगतो.
ट्रॅक कोणाची आहे?
2000चे दाखवा.
हां हां ट्रॅक पण माझे आहे.
ट्रॅक कोणाची आहे? ट्रॅक कोणाची आहे?
ओ हो ओ भाई, प्रोफेशनल लोक और प्रोफेशनल लोक.
संपला नाही वाटतं तू.
मी पिणार आहे, तुम्हाला देणार नाही.
चाय संपली नाही तुझी?
काळी चाय दिली इथं
कोरी चाय, तू चाय कोरी पित नाही ना?
कोरीच आहे दूध टाका सारखा.
वैताग. टिश्यू मागवायचं ना एक्स्ट्रा.
थोडं.
प्रोफेशनल आहे ना आपण.
बाता करते बडे बडे.
आम्ही मदर पक मिलियनेअर.
मदर फकर मिलियनेअर.
1993 पासून चालू झालंय 1993 पासून चालू
हा, यांना वडापाव सांगा आता कितीपासून चालू झालाय?
सीएसटीला घेऊन जाऊ हिला वडापाव.
हे कॉपी केलं त्यांनी बर्गर.
मॅकडोनल्ड, तुमचा बर्गर एकदम फालतू आहे. हा माझा रिव्ह्यू आहे हा.
गाईस, तुम्ही नका येऊ.
नका येऊ.
त्यापेक्षा भाऊ वडापाव खा.
भाऊ वडापाव खा.
त्यांना सांग,
पहिल्यांदा आलो आणि आहे घातली हे झालं.
माझीच घे. पहिलं झालं, नको बोलू काय.
अरे यार अडक्या
एक्सक्यूज मी,
त्यांना सांग ना.
बोला ना.
जास्त उकडलंय तुझ्या, उकडलंय
माझ्या पॅन्टवर पडला रे.
लय माझीच काय घ्यायची लवड्या शूज वर बघ काय झालंय काय.
एक्सक्यूज मी दीदी,
पी लवकर तर आणि तिला सांगून जाऊ.
पडलंय
जरा धक्का लागला ना.
aura मायनस कर दिया
aura मायनस कर दिया माहिती नाही.
भाई ने, aura मायनस कर दिया.
ए पिया पटापट मग
आता पी आणि लवकर निघूया निघूया लवड्या इथं हॉरा.
मी पण पाडतो जरा.
मी जातो आता बाहेर, तुम्ही थांबा जरा.
येडास काय? काय नाही होत त्यात, काय एवढं. अजून पाडतोयस तू.
या ठेव यार.
मी सुकवतोय आणि तू पाडतोयस.
तू चुकू नको ना, त्यांना माहिती ना पडलं ते क्लीन करते राहतात. तू
अरे माझ्या पॅन्टो वापिस पडताय ना ते.
मी ना काय केलं माहिती काय, हा रुमाल शोधत होतो तरी हे उचलायला गेलो आणि हा धक्का लागला, वासा वासा धक्का लागला. हा रुमाल
सोड आता, सोड, काय नाही बाबी.
Aura मायनस. चल तिकडून चल, चल तिकडून चल,
चल तिकडे कुठे जायचं आता?
तिकडनं चल ना येड्या.
त्या साहिलने पुरी वाट लावून टाकली तो अख्खा मीलची भेंडी. त्या aura मायनस करून टाकला आमचा.
आमची इज्जत काय राहिली?
इज्जत गेली पाण्यामध्ये, coke मधून ती वावली सगळी पॅन्ट बिंट आमच्या.
इज्जत गेली आमची पाण्यात. इकडून जाऊया ना, इथे फोटो काढू ना.
आई बघा, चाल इकडनंच. काय फोटो काढायचा आहे?
आतमध्ये अरे मॅक्झिमम पुस्तक आहे तिथं.
काढ, एवढं नाही दाखवायचं.
पहिल्यांदा असं आपण ते क्रिंजगिरी नाही करायची.
इज्जत नाही द्यायची. क्रिंजगिरी करतोस तू. क्रिंज ते तू क्रिंज आहेस ते नको दाखवू.
माझे फोटो वाटव ना, माझे फोटो वाटव.
मी जातो जातो दर महिन्याला जातो.
कुठे? हा, माझं ते आठवड्याला 3 वेळा होतं त्याचं काय मग? आता बोल ना.
मी ना ह्यांच्याकडे जात नाही, बर्गर बरोबर नाही, बर्गर किंग मध्ये जातो मी.
ते ऐकतात इंटरव्ह्यू मध्ये काय बोलला माहितीये काय? मी पहिल्यांदा चाललो आहे.
इथं तू पचाकलास.
असं आहे काय? चुकून बोलतो मी कधी कधी असं काय काय.
का हे भांडूप जायच्या पहिल्यांदा झाला काय?
हे तू कॅश दिले ना?
मग मी तिकडे जात असतो, माझं तिकडे डेलीच आहे.
काय काय या.
जरा आमचा बर्गर बिर्गर खाऊन झाला, साहिलने मस्तपैकी coke पाडून टाकले
मला चढत जायला लागणार आता.
कुठे घ्यायचं?
आणि वाट लावून टाकले सगळी, पॅन्टी बिंटी सगळं भिजवून टाकलं.
ते वाटव ना.
अर्धी कोक पुडी. कसं वाटतं तुला कोक पाडून?
अरे आपण आहे ना, आपली इज्जत आहे.
हा. हा.
मला वाटतंय माझा aura मायनस झालाय.
हा ना.
माझा इन्फिनिटी मध्ये आधीच प्लस आहे aura.
असं आहे काय?
आपण या छोट्या मोठ्या गोष्टी, छोट्या मोठ्या जागेवरती aura प्लस करूया.
हा, बरोबर बरोबर. पण आता ऑडियन्स
रिएक्शन घेतलं की नाही? रिएक्शन घेतलं की नाही आता तू?
<laughs> आलं ना, रिॲक्शन आली ना. काय बोलू आता तुला?
मला आता रिएक्शन येत राहणार आता.
हा, ए रिक्षाने जायचं आपल्याला.
रिएक्शन नाही, रिजेक्शन आहे.
पैसे
रिएक्शन नाही, रिजेक्शन आहे. अरे ऑनलाईन नाही कुछ
नाही नाही, रिक्षाने जाऊया.
ऑनलाईन आहे का विचार?
याला विचार कुठं जायचं?
काका, ऑनलाईन आहे का? नरदास नगर
गार्डन काय सोड. गार्डन नाक्यापर्यंत चालेल का?
गार्डन त्याच्यावरती पण जाईल.
हा चालेल. वरती नाही जाणार. गार्डन जाऊ.
ठीक आहे, मग चालेल. चलो, हम लोग को रिक्षा मिल चुकी है गाइस.
और ऑनलाइन पेमेंट चिंटू भाई करने वाले हैं हमारे
Online payment. I am only पैसेवाला
rich man.
I'm a motherfucker millionaire.
millionaire. Aura minus झाल्या तरी पण हे नाही होत आहे. काय बोलणार?
अरे साल्टी केली तरी त्याला रुतबा कमी नाही झाला पाहिजे.
माझा रुतबा झाला तिथं मी एवढे 800 रुपये खर्च केले आणि तू रुतबा घालवून टाकलास माझा.
मी बोललो चिंटूच्या सगळं पडलं.
पाडलं तर हे बघ पॅन्टीवर, हे बघ.
अरे तसं नाही रे, तशी ती ट्रॅक होती, पॅन्ट बिंट असतात, ती पॅन्टवर लगेच दिसलं असतं.
पण ते मी पुसलं आता. आई सा पांढरी पॅन्ट बिंटी पॅन्ट घालून आला असता ना, वाट लागली असती तिथं.
अरे त्या रुमालामुळे अरे आम्ही टिश्यू मागवतो, माझा हात तेलकट
असं छोटं छोटं होत असतं.
पहिले स्टिंगच प्यायला दिलं पाहिजे.
स्टिंगच दिली पाहिजे होती. स्टिंगच्या लायकीच आहेस तू. हा,
ब्लॉग मध्ये दाखवायचं नाही हे, आपण माहित आहे ना ते
तुझ्या आज घाण काढणार तिकडे ब्लॉग मध्ये.
कर्ज काढून आपण खर्च केला.
कर्ज काढून खर्च केलाय. काय बोलता पब्लिक?
कर्ज काढून 14 फेब्रुवारी साजरी केली आहे.
हा, 14 फेब्रुवारी आज. तुम्ही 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 जावा पोरींसोबत, आम्ही मित्र मित्र जाणार काय.
अरे संध्याकाळी छावा बघायला जाणार आहे मी. हा भाईचारा ऑन टॉप.
व्हायचा रॉड टॉप. चला, भेटू आता पुढे.
बाकी चप्पल.
तर अशा प्रकारे आम्ही आता आलो जाऊन. बघितलं तुम्ही आम्ही काय काय केलं. साहिलने कशी वाट लावली. आता त्याला लाज वाटते.
आई सगळं ते दाखवू नका रे. अरे काय
माझ्याकडे दाखव, माझ्याकडे दाखव. हां, जरा उजेड दिसू दे. तर आजचा ब्लॉग संपूया ना, बस ना, एवढाच ना, बस झाला.
बस बस झालं.
तर आजचा ब्लॉग इथंच संपूया.
संध्याकाळी जायचंय आहे मूवीला, हळदीला जायचंय तुला,
संध्याकाळी मूवीला जायचं आपण. एवढं नाही आता ब्लॉग बनवायचं, तर स्टोरेजचा आपला प्रॉब्लेम आहे.
तुला हळदीला जायचंय.
भेटू आपण नवीन अशाच एका ब्लॉगमध्ये, असंच काहीतरी मजेदार बघत.
पण तू भांडूपला काय झालं सांगितलं का आधी बाई?
Bye bye.